मंडळी, महानगरपालिका निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीत, पण राजकारणातला सगळ्यात ताकदवान खेळाडू मात्र आधीच मैदानात उतरलेला आहे. विरोधकांना पायघड्या घालणं, पक्षात मोठ्या नेत्यांची इन्कमिंग सुरू करणं आणि काल तर थेट उद्धव ठाकरेंना ऑफर, अंबादास दानवेंनाही सांकेतिक साथ, असं सगळं सध्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुरू केलंय. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत एक गोष्ट सगळ्यांनी पाहिली, ती म्हणजे Devendra Fadnavis यांचं नेतृत्व, त्यांची रणनीती आणि निवडणूक जिंकण्याची हातोटी. आता पुन्हा एकदा निवडणुकीचा हंगाम सुरू होतोय आणि यावेळी टार्गेट आहेत महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था. आणि यात सगळ्यात मोठा सिग्नल मिळाला आहे तो म्हणजे फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्र दौऱ्यावर निघत आहेत. हा दौरा म्हणजे केवळ भेटीगाठी नाहीत, तर निवडणुकीचा पूर्ण आराखडा, मनोबल वाढवणं आणि संघटनेला सक्रिय करणं. आणि या सगळ्यामागे एकच उद्दिष्ट, महानगरपालिका भाजपच्या ताब्यात ठेवणं. खरं तर महापालिका केव्हा होणार हे अद्याप निश्चित नाही, पण त्याआधी ग्राउंड कितपत तयार झालंय, कुठे ताकद लावायची, कुठे ढील द्यायची, हे सगळं पाहण्यासाठी फडणवीस महाराष्ट्र पिंजून काढणार आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांची रणनीती काय असेल, कुठले नेते फडणवीसांच्या टार्गेटवर असणार आहेत, या सगळ्याबाबत आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, महापालिका निवडणुका अजून जाहीर झाल्या नाहीत, पण त्याची तयारी भाजपने आतापासून सुरू केली आहे. विशेष म्हणजे यावेळेसही सगळा भार घेणार आहेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis. भाजपने ठरवलं आहे की महापालिका निवडणुकीच्या आधी फडणवीस स्वतः संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करतील. या दौऱ्याचा हेतू आहे भाजपच्या निवडणूक तयारीचा आढावा घेणं, कार्यकर्त्यांना बळ देणं आणि पक्ष संघटन अधिक मजबूत करणं. परंतु या दौऱ्याचं महत्त्व एवढंच नाहीये. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीप्रमाणे आता महापालिकेची निवडणूकही फडणवीस यांच्या नेतृत्वात लढवण्यात येणार आहे. म्हणजेच रणनीती, प्रचार, उमेदवारी, मतदारसंघातील मॅनेजमेंट या सगळ्यावर त्यांचीच नजर असणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जाहीर केलं की मुख्यमंत्री लवकरच दौऱ्याला सुरुवात करतील. या दौऱ्यात स्थानिक नेत्यांसोबत चर्चा, कार्यकर्त्यांशी संवाद आणि प्रत्येक शहराच्या महापालिकेचा वेगळा प्लॅन तयार केला जाणार आहे. मुख्यमंत्री स्वतः यामध्ये लक्ष घालणार आहेत. यावरून हेच लक्षात येतं की भाजप महापालिकांनाही मोठ्या निवडणुकीप्रमाणे घेत आहे. यामागे एक मोठं कारण आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला, त्याची भरपाई भाजपने विधानसभा निवडणुकीत केली. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही भाजपसाठी एक चाचणी आहे, कारण इथे पक्षाचा खरा वाचक तयार होतो. त्यामुळे फडणवीस यांचं हे नेतृत्व केवळ औपचारिक नाही, पक्षात मोठ्या प्रमाणात प्रवेश सुरू आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे काही नगरसेवक नुकतेच भाजपमध्ये दाखल झाले. हे सगळं भाजप एका रणनीतीचा भाग म्हणून करत आहे आणि ती रणनीती म्हणजे संघटन वाढवणं आणि भाजपचं स्थानिक पातळीवरचं बळ अधिक मजबूत करणं. काल तर खुद्द फडणवीस यांनी सार्वजनिकपणे उद्धव ठाकरे यांना सत्तेची ऑफर दिली. अंबादास दानवे यांच्या बाबतीतही त्यांचं नाव घेऊन सूचक असं वक्तव्य केलं. हे सगळं पाहता फडणवीस एकाच वेळी दोन भूमिका बजावत आहेत. एकीकडे विरोधकांच्या गोटात गोंधळ निर्माण करणं आणि दुसरीकडे पक्ष संघटन मजबूत करणं. प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची निवड देखील हीच दिशा स्पष्ट करते.
ते महाराष्ट्रात कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय आहेत. संघटनात्मक दृष्टिकोन बळकट करणं हेच त्यांचं मुख्य काम असणार आहे. संपूर्ण रणनीती अशी आखली आहे की निवडणुकीनंतर महानगरपालिका ह्या कोणत्याही परिस्थितीत भाजपच्या हातात याव्यात. त्यासाठी प्रत्येक शहर, प्रत्येक प्रभागाचा अभ्यास केला जात आहे. मतदारांचे बदलती मनोवृत्ती, प्रस्थापितांची नाराजी आणि त्यानंतर स्थानिक प्रश्न यावर भाजपची नजर आहे. फडणवीस हे सगळं पाहून मग धोरण ठरवणार आहेत. त्याआधी विधानसभेत जशी सर्व जिल्ह्यांतील आघाडी ठरवून भाजपने रणनीती आखली, तशीच प्रक्रिया आता महापालिकेसाठी सुरू झाली आहे आणि याचं केंद्र आहे फडणवीसांचा दौरा. मंडळी, आता प्रश्न असा आहे की फडणवीसांचा हा दौरा पक्ष संघटनेसाठीच आहे की यामागे अजून काही डाव आहेत? उद्धव ठाकरे यांना दिलेली ऑफर ही केवळ एक संदेश होती का, की प्रत्यक्षात भाजप महापालिकांबरोबरच एक नवं समीकरण तयार करण्याच्या तयारीत आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणं येत्या काळात औत्सुक्याचं ठरणार आहे. एक गोष्ट मात्र नक्की की महापालिकेच्या रणांगणात मुख्यमंत्री फडणवीस पुन्हा एकदा किल्ला सर करण्यासाठी सज्ज झाले आहेत. आता पाहायचं इतकंच की विरोधक या दौऱ्याला उत्तर देतात की फडणवीसांचा हा दौरा भाजपपुरताच मर्यादित राहतो. या सगळ्याबाबतचे अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते फडणवीसांच्या दौऱ्यामागचा खरा मास्टर प्लॅन काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.